काय मग, काय भाव गेला कांदा?
12 रुपये.
12 रुपये गेला. अरे या बागायतदार, या बसा.
अहो, आम्ही कसले बागायतदार.
का हो, काय झालं एवढं वैतागायला? वाय जरा शांत घ्या. का वहिनीने घराबाहेर काढलं तुम्हाला?
अरे बाबांनो, वैतागू नको तर काय करू? 4 दिवस झालं नुसती लाईट आली आली आणि गेली गेली. पिकांचं काय भरणा व्हायना की काय व्हायना.
अरे मग तू सोलार पंप का बसवीत नाही? रात्री पाण्या भरायला जायची झंझटच नाही. मी बघ आता कसं निवांत झालो.
अरे बाबा, सोलर पंप बसवायला माझ्याकडे एवढे पैसे कुठे आहेत तेव्हा?
अरे आता सोलार पंप बसवायला पैसे नाही लागत. त्यासाठी सरकारने पीएम कुसुम योजना सुरू केली ना.
आता ही कोणती नवीन योजना?
अरे ही कोणती नवीन योजना नाही. सरकारने 2019 सालीची योजना सुरू केली आहे. त्यासाठी केंद्र सरकारचं 30% आणि राज्य सरकारचं 30% असं एकूण 60% अनुदान भेटतं. शिवाय उरली सुरलेली 40% रक्कम सुद्धा खिशातून घालायची गरज नाही. त्यासाठी कर्ज दिलं जातं आणि हे कर्ज तुम्ही 30 वर्षात फेडू शकता.
अरे वा, तू तर खूपच कामाची माहिती दिलीस.
याबद्दल मी पण ऐकलंय काहीतरी 7.5 HP पंपापर्यंत अनुदान दिलं जातं काहीतरी.
अगदी बरोबर. आणि शिवाय तुमचा डिझेल जनरेटरचा किंवा लाईट बिलाचा खर्च सुद्धा वाचतो. वरून रात्री बेरात्री पिकांना पाणी द्यायला सुद्धा जायची गरज नाही.
या स्कीमचा फायदा कोणते शेतकरी घेऊ शकतात?
ज्या शेतकऱ्याकडे स्वतः जमीन आहे पण त्यांच्याकडे अजून वीजच पोहोचली नाही किंवा यांची शेती लईच आपली रानावनात आहे, असे कोणतेही शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतात.
आणि यासाठी कोणते कोणते कागद लागतात?
जास्त काही नाही. ओळखपत्र, पासपोर्ट फोटो, जमिनीचे कागद, बँकेची माहिती, खसारा खातावणी नंबर, पत्त्याचा पुरावा आणि स्वयं घोषणापत्र एवढं मोजकं असलं का जात.
आणि यासाठी अर्ज कुठे करायचा?
काय नाही, पीएम कुसुम योजनेच्या वेबसाईटवर जायचं.
मित्रांनो, पीएम कुसुम योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवर भेट द्यावी लागेल. त्यानंतर तुम्हाला असा काहीसा इंटरफेस दिसून येईल. तुम्ही या वेबसाईटला भेट देण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर सुद्धा क्लिक करू शकता. या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला इथे loan application interest form for setting up solar plant under PM Kusum component A हा पर्याय दिसून येईल. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा काहीसा फॉर्म ओपन होईल. या फॉर्ममध्ये विचारलेली सर्व माहिती तुम्हाला भरायची आहे, जसे की राज्य, डिस्कॉम, सबस्टेशन, कॅपॅसिटी इत्यादी. राज्य निवडल्यानंतर डिस्कॉम मध्ये तुम्हाला तुमच्या राज्याला निवडून देण्यात आलेल्या विविध डिस्कॉम कंपन्या दिसून येतील. या अंतर्गत तुम्ही कोणतीही एक कंपनी निवडू शकता. तसेच सबस्टेशन यामध्ये तुम्ही तुमच्या जवळील सबस्टेशनचे नाव लिहू शकता आणि तुम्हाला हव्या असलेल्या कॅपॅसिटीच्या सोलार पंपाचे तुम्ही इथे केव्ही मध्ये कॅपॅसिटी लिहू शकता, जी तुम्ही जास्तीत जास्त 2500 पर्यंत लिहू शकता.
यानंतर तुम्हाला तुमची वैयक्तिक माहिती आणि जमिनीचा तपशील भरायचा आहे. यामध्ये ऍप्लिकेशन कॅटेगरी हा पर्याय पहिला पर्याय तुम्हाला दिसून येईल. त्यामध्ये तुम्ही इंडिव्हिज्युअल फार्मर हा पर्याय निवडू शकता. मात्र तुम्ही शेतकऱ्यांच्या ग्रुपने किंवा कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या माध्यमातून, FPOच्या माध्यमातून किंवा इतरही कोणत्या घटकाच्या माध्यमातून अर्ज करत असाल तर तशा प्रकारचा अर्ज निवडला पाहिजे. मात्र वैयक्तिक शेतकऱ्यासाठी इंडिव्हिज्युअल फार्मर हा पर्याय निवडला जावा. त्यानंतर name of the applicant, mobile number, email address इत्यादी माहिती भरून डिस्ट्रिक्ट, तालुका, विलेज इत्यादी आधारे तुमचा पत्ता इथे भरायला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला इथे महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्वे नंबर द्यावा लागेल. तुमच्या नावावर असलेल्या जमिनीचा सर्वे नंबर इथे नोंदवल्यानंतर त्या सर्वे नंबरवर किती एकर जमीन आहे ते तुम्ही इथे लिहू शकता. मित्रांनो, हे जमिनीचे क्षेत्रफळ एकर याच युनिटमध्ये लिहिले जावे. त्यानंतर तुम्ही तुमचा करस्पॉन्डंट ऍड्रेस सुद्धा इथे लिहू शकता. मित्रांनो, या योजनेसाठी सरकारद्वारे कर्ज सुद्धा उपलब्ध करून दिले जाते हे आपल्याला माहितीच आहे. त्या अंतर्गत फायनान्शियल डिटेल्स यामध्ये do you wish to apply with particular bank असा पर्याय दिसून येईल. जर तुम्हाला बँकेतून लोन किंवा कर्ज घेऊन जर या योजनेमध्ये सहभागी व्हायचे असेल तर तुम्ही इथे येस करू शकता. लगेचच तुमच्या समोर विविध बँकांचे पर्याय select bank for loan application यामध्ये दिसून येतील. या माध्यमातून तुम्ही तुमच्या जवळील बँकेचे किंवा तुमच्या आवडीच्या बँकेचे नाव लिहू शकता. मात्र तुम्हाला कुठल्याही बँकेचे कर्ज नको असेल तर तुम्ही इथे येसच्या ऐवजी नो करावे. त्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारची बँक निवडण्याचा पर्याय इथे दिसून येणार नाही. अपलोड डॉक्युमेंट यामध्ये तुम्हाला दोन प्रकारचे डॉक्युमेंट किंवा कागदपत्र अपलोड करायचे आहेत. त्यातील पहिलं कागदपत्र म्हणजे अपलोड LOA अर्थात अप्रुव्हल डॉक्युमेंट जमा करायचं आहे. हे डॉक्युमेंट तुम्हाला तहसीलदार कार्यालयातून उपलब्ध करून दिले जाईल. तसेच दुसरं डॉक्युमेंट म्हणजे अपलोड ID proof document. यामध्ये तुम्ही ओळखपत्र म्हणून तुमचं आधार कार्ड सुद्धा जमा करू शकता. मित्रांनो, संपूर्ण अर्ज व्यवस्थितरित्या भरल्यानंतर तुम्हाला इथे खाली कॅप्चा कोड भरण्याचा पर्याय उपलब्ध करून दिला जातो. व्यवस्थितरित्या इथे कॅप्चा भरल्यानंतर तुम्हाला सबमिट हे बटन दाबायचं आहे. सबमिट बटन दाबल्यानंतर तुम्हाला एक स्लिप किंवा तुमची पावती उपलब्ध करून दिली जाईल. त्यामध्ये तुम्ही भरलेली सर्व माहिती बरोबर आहे का याची खात्री करून घेतली पाहिजे. आणि अशा पद्धतीने तुम्ही PM कुसुम या योजनेसाठी अर्ज करू शकता.
PM कुसुमचा लाभ घ्या आणि वीज बिलाला रामराम करा. अधिक माहितीसाठी संपर्क टोल फ्री क्रमांक 1800 180 3333 किंवा ईमेल ID pmkusum-mnre@gov.in यावर मेलसुद्धा करू शकता.